शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे साहेबांचा आज जन्मोत्सव दिन. त्यानिमित्त साहेबांना सर्वप्रथम टीव्ही बुलंद सेना नंबर वन, साप्ताहिक बुलंद सेना व दैनिक बुलंद सेनाकडून मानाचा मुजरा. आताची सर्वात महत्त्वाची बातमी, काल दिनांक बावीस रोजी शिवसेनेचे जालना विधानसभेचे आमदार सन्माननीय अर्जुनरावजी खोतकर आणि शिवसेनेचे संपर्क नेते पंडितदादा भुतेकर यांनी जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांच्यासोबत संवाद साधला. ते म्हणाले की संतोष कोल्हे पाटील यांच्यामध्ये मुख्यमंत्री होण्याची सर्व गुणवत्ता आहे. ही आताची सर्वात महत्त्वाची बातमी आपण टीव्ही बुलंद सेना नंबरवर बघतोय. एक प्रकारे अर्जुन खोतकर यांनी संतोष कोल्हे पाटील यांना मुख्यमंत्री होण्यासाठी शुभेच्छा दिल्या आहे. पण खऱ्या अर्थाने त्यांनी हे पण सुद्धा म्हटलेलं आहे, जर केंद्रामध्ये तुम्हाला मंत्रिपद देणं महत्त्वाचं आहे. एक प्रकारे आता महायुती सरकारसमोर हा महत्त्वाचा मुद्दा आहे. याशिवाय अर्जुन खोतकर पुढे असंही म्हणाले की आपण एकनाथरावजी शिंदे यांची भेट करून तुमचा हा मुख्यमंत्रीपदाचा प्रस्ताव त्यांच्याकडे पाठवणार आहे. ही सत्व सर्वात महत्त्वाची महाराष्ट्राच्या राजकारणात ही सर्वात महत्त्वाची बातमी आहे. याच पार्श्वभूमीवर जेव्हा संतोष कोल्हे पाटील महाविकास आघाडीत होते तेव्हा तेव्हा मात्र जालना लोकसभेचे नेते व बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे यांना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते पदावर विरो विरा उमेदवारी नाकारून त्यांनी स्वराज्याचा अपमान केला, असा अमर पटेल यांचे युवराज छत्रपती संभाजीराजे यांचे सचिव तथा मराठा चळवळीचे नेते यांचं स्पष्ट मत त्या दरम्यान व्यक्त केलं होतं. पण आज जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हे पाटील यांचं काम वाढलेलं आहे, हे सर्वच नेत्यांनी आता मान्य केलं आहे. स्वराज्याचा बुलंद आवाज टीव्ही बुलंद सेना यूट्यूबवर लाईक करा. महत्त्वाची बातमी.